अर्धा किलो बटाट्याची पिल्ले व दोन टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले. थोडे पाणी घालून कुकरला तीन शिट्ट्या देऊन घेतल्या. दोन कांदे व एक लसूण बारीक चिरून घेतला. कढईमध्ये मोहरीचे तेल घालून त्यावर उकडलेले बटाटे लालसर होईपर्यंत मंद गॅसवर परतून घेतले. मग त्याच कढईत चमचाभर जिरे, चमचाभर बडीशेप व कढीपत्ता घालून फोडणी केली. मग त्यावर कांदा व चिरलेला लसूण घातला. चांगले परतून घेतले. कांदा लाल झाल्यावर टोमॅटोची प्युरी घातली व तेल सुटेपर्यंत परतून घेतले. मग त्यावर घरचा मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चमचाभर धने पावडर, चमचाभर हळद व चवीपुरते मीठ घातले. मग वाटीभर मटार घालून परतून घेतले. मग झाकण ठेवून मंद गॅसवर पाणी न घालता चार पाच मिनिटे शिजू दिले. त्यावर मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. मग बटाटे घालून सर्व पदार्थ हळुवारपणे एकत्र करून त्यावर चमचाभर गरम मसाला घातला.